ग वार्ता न्यूज सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज फलटण शहराची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे निवडणुका नसल्याने नगराध्यक्ष नगरसेवक अस्तित्वात नाही सगळा कारभार हा मुख्याधिकाऱ्याच्या प्रशासक म्हणून हातात गेलेला आहे आणि फलटणचा मुख्याधिकारी हा वेळसर मुख्याधिकारी फलटणला लाभलेला आहे ह्याला डोक्याचा भागच नाही कर्तव्याची जाणीवच नाही त्यामुळं मी म्हणेल की फलटणच्या मुख्याधिकारी बाबतीत जर म्हणायचं जर झालं तर आंधळ दळ कुत्रपीठ पुत्रपीठ खाते थोडक्यात सांगायचं झालं तर सातत्याने मुख्याधिकारी रजेवर आहेत म्हणजेच काय मुख्याधिकारीची नजरजा फलटणकर भोगतोय सजा तसं बघायला गेलं तर ता तालुक्यामध्ये परिवर्तन झाल्यानंतर आमदार सचिन कांबळे पाटील साहेब खासदार रणजितदा यांनी आपल्या राजकीय ताकदीचा वापर करून आलेल्या सत्तेचा वापर करून कोट्यावधी रुपयांचा निधी शहरासाठी आणलेला आहे पण अंधेरा निधी ह्याचं कमिशन किंवा टक्केवारी कशी मिळवायची जागा करून म्हणून यामध्ये अडचणी निर्माण करायचं काम मुख्य कर, करत आहेत मला मान्य आहे सत्ता आमची मग आम्ही काय करतोय आम्ही म्हणूनच आज आवाज उठवतोय की आवाज उठवत असताना मुख्याधिकाऱ्यांच्या सर्व गैरकारभाराचा पाडा लवकरच दादांच्या पुढं मांडून त्यांची तक्रारही करणार आहे दादा त्यावर कारवाई करतील पण मूळ मुद्दा असा आहे की सभापती पद भोगलेले रामराजे यांना त्यांच्या अधिकाराची पूर्ण जाणीव आहे मग ते आमदार असताना ते त्यांच्या विरोधात का भूमिका घेत नाहीत का त्यांनीच ह्यांना चुकीचं वागायला का काय ह्या शहराचा विकास रोखण्यासाठी अशी शंका निर्माण होतीये वास्तविक पाहता तसं जर बघायला गेलं तर हा मुख्य अधिकारी कधीच स्वतःच्या दालनात बसत नाही कार्यालयात बसत नाही सगळ्या ठेकेदाराला घेऊन एका खाजगी कॅफेमध्ये बसून कारभार करतोय तिथं बसून टक्केवारी ठरतीये त्या पलीकडे जाऊन ठेका कुणाला द्यायचा हे तिथं बसून ठरतंय स्वतःचे अप्तेष्ट नातेवाईकांना बोलवून ठेका बोल भरायला लावला जातोय आणि त्याला ठेका कसा देईल असा प्रयत्न केला जातोय या मुख्य अधिकाऱ्याच्या विरोधात येणाऱ्या सात तारखेला तिथीनुसार सात जूनला आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे या दिवसापासून मुख्याधिकारी हटाव फलटण बचाव ही मोहीम हाती घेतली जाणार आहे आदरणीय दादांकडे ह्याच्याबाबत तक्रार करणार आहे आपण फलटणकरांनी भरघोस स प्रतिसाद द्यावा ही विनंती